नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मान्सून मराठवाडा विदर्भात दाखल, राज्यातील नऊ जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट. मोठी बातमी, यावर्षीपासून जुनी पीक विमा योजना लागू, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. वेधशाळेची घोषणा, मान्सून विदर्भात दाखल, अकोल्यात विक्रमी पाऊस तर नागपूरसह अमरावतीतही मुसळधार. भारतात कोरोनाचे एक हजार दहा रुग्ण, महाराष्ट्रात तीनशे त्र्याऐंशी सक्रिय रुग्णांची नोंद. पावसाने अकोल्यात मोठे नुकसान. अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश नोंदणीसाठी तीन जूनपर्यंत मुदत, परंतु संकेतस्थळावर समस्या कायम. मराठवाड्यातील पाच जिल्ह्यातील चौतीस मंडळात अतिवृष्टी. हमीभावातील वाढ म्हणजे नुसता आकड्यांचा खेळ, नेते विजय जावंधिया यांची टीका. मान्सूनपूर्व पावसाचा लातूर जिल्ह्यात कहर. गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसामुळे धान उत्पादकांचे नुकसान. सांगलीतील वसंतदादा कारखाना ताब्यात घेण्याचा जिल्हा बँकेचा इशारा. बियाणे खते विक्री लिंकिंगचा बंदोबस्त करण्यासाठी कृषी विभागाने पथकांची नियुक्ती केली. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथे विहिरीला बारा फुटावर पाणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.